हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनं खूप दिवसातून माझा व्हिडिओ येतोय, तर असो आताचं रुटीन जे आहे, रुटीनचा व्हिडिओ नाही आहेच ताईनो, रोज थोडे थोडे व्हिडिओ मी घेतलेले आहेत, ते तुम्हाला मी आता शेअर करते. इकडची झाडं वगैरे जे आहेत ना ते सगळी कट करून टाकलेली आहेत. एवढं घराच्या सगळ्या कडेने झाडं झालेली आहेत आणि बेडूक वगैरे सगळं असं म्हणजे किडा म्हणतात ना, काय म्हणतात, वीज वीज उकाट्याची भीती वाटायला लागलेली आहे. तर त्याच्यामुळे सगळी झाडं जी आहेत ना घराच्या कडेची सगळी काढून टाकलेली आहेत. जास्वंदसुद्धा एवढं मोठं झालेलं होतं ना, तर ते पूर्ण असं कट केलं साहेबांनी. आणि त्यानंतर तो तिथला जो परिसर आहे ना, म्हणजे झाड झाडांच्या जास्त एक्स्ट्राच्या फांद्या वगैरे, गुलाबाच्या फांद्या म्हणजे इकडं तिकडं सगळं असं गवत वगैरे जे काय आहे ना ते सगळं साहेबांनी सकाळी समीक्षा, समीक्षाचे पप्पा आणि सात्विक दादा यांनी तिघांनी सगळी साफसफाई बाहेरची केली. माझं घरातलं सगळं आवरावर चालू होती आणि दोघांना तिघांना सगळ्यांनी मी कामाला लावलेलं होतं. अधूनमधून बाहेर फेरफटका होतोच बघा, नाही म्हटलं तरी, नाहीतर मग या दोघांना काही कळत नाही. तरीही सात्विकने एक गुलाबाचं झाड मला जिथं म्हणजे ठेवायचं होतं तर तिथून त्याने ते गवत काढताना त्याच्याकडून उपटलं गेलं, निघालं गेलं. एकदा निघालं की झालं काम. तर असो, ते काय फांद्या वगैरे लावल्या तर येतात, पण वेळ लागतो त्याला यायला. हे जास्वंद मात्र खूप छान मस्त होतं बरं का ताईनं, फुलं वगैरे खूप छान मस्त यायचं दिसायला, पण ते खूप भारी दिसत होतं. पण एवढं ते झाड वाढलेलं होतं ना, पूर्ण रस्त्यावर आलेलं होतं. निम्मा रस्ता तर त्या झाडाने झाकून गेलेला होता आणि त्याचे पानं वगैरे कचरा खूप पडत होता. सकाळचं झाडाला वगैरे मला बाहेर जायचं म्हटलं ना भीती वाटत होती. आणि दुसरी गोष्ट ते जसं म्हटलं बेडूक वगैरे येतात आहे, तर त्याचं पण हे होतं आहे, भीती होती, म्हणजे ते येत होते आतमध्ये. कदाचित झाडं घराच्या कडेने जास्त असली की येत येत असावीत असं वाटत होतं, त्यामुळे मग झाडंच काढून टाकली. आणि असं त्याच्यात जे ते झाड आहे ना जास्वंदीचं खूप मोठं झालेलं, म्हणजे ते गावरान जास्वंदी झाड आहे ना ते खूप मोठं होतं. मग ते भिंतीचा मुळ्या वगैरे जायचं भीती भीती त्यामुळे मग ते झाडच काढून टाकलं. खूप दिवस झालं म्हणजे चाललं होतं की झाड कट करायचं कट करायचं, पण मला ते आवडत होतं झाड, फुलं वगैरे देवाला व्हायला भारी वाटत होतं, मग त्यामुळे ते ठेवलेलं होतं. पण साहेबांना ते आवडत नव्हतं, म्हटलं नाही झाड काढूया काढूया, तर म्हटलं चला काढून टाका मग. तर झाडं वगैरे बाहेरची सगळी काढली ना, एकदम सगळं बाहेरचं स्वच्छ परिसर दिसायला लागला, असं मोकळं मोकळं सगळं दिसायला लागलं, भारी दिसत होतं सगळं घराचं बाहेरचं अंगण वगैरे परिसर. तर आता इकडे सकाळचं टायमिंग जसं म्हटलं चाललं आहे आता इकडे, म्हणजे गावावरून आल्यापासून ना सगळं थोडंसं रुटीन चेंज झालेलं आहे. मुलांच्या आता ख्रिसमसच्या सुट्ट्या, साहेबांना पण सुट्ट्या आहेत, सगळं रुटीन चेंज झाले, त्यामुळे इकडे तिकडे थोडंसं होतं. तर खूप वेळाचं टायमिंग होतं. स्वयंपाक वगैरे इकडे चालू होता माझा आणि मला बनवायचं होतं लिंबाचं लोणचं. गावावरून लिंब आणलेली आहेत, परत मिरचीसुद्धा आणलेली आहे गावावरून आमच्या शेतातली, आणि लिंब पण घरचीच होती. तर लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. जसं की आपल्याला जेवणासोबत तोंडी लावायला बघा लोणचं लागतं आणि लिंबाचं लोणचं लिंबू मिरची टाकलेलं तर खूप भारी लागतं. आणि बनवून ठेवलं की पाच सहा दिवस असं मुरत ठेवायचं, त्यानंतर ते खायला घ्यायचं, खूप भारी लागतं. तर आता इकडे ना मिरच्या जरा जास्त घेतल्यात, लिंब कमी प्रमाणात होत्या, म्हणजे होते लिंब कमी प्रमाणात. तर म्हटलं की आणखीन थोडी लिंब आणावेत आणि म्हणजे बनवून ठेवावं लोणचं आणि त्यानंतर आणखीन थोडी लिंब आणून त्यामध्ये टाकावेत एक्स्ट्राचे. त्यामुळे मिरची जास्त घेतली आहे आणि लिंब कमी घेतलेली आहेत. तर असो मात्र स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आणि जी मिरची आहे ना ताजी फ्रेश पाहिजे, कमी तिखटवालीच मिरची आहे, असं जास्त काळी नाही आहे. काळी मिरची असते ना ती तिखट असते, तर म्हणजे कमी तिखटाची मिरची आहे ना ती लोणच्यामध्ये खायला भारी लागते. तर मी लिंब जी आहे ती स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतली आणि बाजूला ठेवून दिले. लिंबाचं लोणचं बनवायचं म्हणजे थोडासा वेळ देऊन म्हणजे असे पदार्थ करावे लागतात, कारण त्याला पाण्याचा हात किंवा पाण्याचं भांडं वगैरे लागायला नको, त्यामुळे ते बाजूला ठेवून दिलं. आणि जो काही रोजचा स्वयंपाक आहे ना ते करून घेते. जी काय आपली रेग्युलर भाजी होती ती करत होती आणि त्याचबरोबर भजे पण साहेबांना जरा खायचे होते आज, तर त्यामुळे मग भजे पण बनवत होती. कांदा भजी बनवते, कांदे पण खूप सारे गावावरून आणलेत, शेतातलेच कांदे होते ओले ओले, तर कांदा भजी त्यांना खायची होती. तर मग इकडे मी कांदा भजी बनवते. काही नाही, मला मला वाटतं मी भज्या भज्याची आमटी मला बनवायची होती, भाजीलाच काही नव्हतं, तर मग त्यातून मग थोडेसे भजे यांना मी खायला पण बनवत होते. तर इकडे बघितलं का झाडं वगैरे बाहेरची सगळी साफसफाई करून पाणी वगैरे शिंपडलं साहेबांनी, सगळं बाहेरचं आवरलं अंगण आणि येऊन बसलेले होते. तर म्हटलं आता मला भूक लागली, पहिलं काहीतरी खायला दे. तर यांना मी इकडं जो जेवढं काय पहिली बॅच तळलेली होती ना तेवढी सगळी यांना दिली खायला. आणि चाललेलंच आहे बघा इकडं माझं तळणं आणि इकडे यांचं खाणं, हे दोन्ही चालू होतं. तर असो, आणि त्यामुळे मग नंतर मग जास्त स्वयंपाक मग भाजी थोडीशी बनवली आणि चपात्या वगैरे बनवून घेतल्या. आणि त्यानंतर मग पूर्ण दिवस असाच गेला. लिंबाचं लोणचं बनवायचं ते राहूनच गेलं आणि मग दुसऱ्या दिवशी लिंबाचं लोणचं बनवायला घेतलं, तेही मग संध्याकाळीच मला वाटते झाली होती मला लिंबाचं लोणचं बनवायला. तर असं इकडे हे बघितलं, भजी एवढे बनवून घेतलेत आणि त्यानंतर त्याची भाजी वगैरे बनवली आणि झालं. मग तो दिवस तसाच गेला बघा ताईंनो. तर जसं म्हटलं लिंबाचं लोणचं बना बनवायला ना दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच झाली, तर दुसऱ्या दिवशीसुद्धा बनवलं बनवणं झालं नाही आहे. तर असतात बघा काही कामं इकडचं तिकडचं, तर त्यामुळे तर ही लिंब जे आहेत ना मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते, प पुन्हा म्हणजे काढलं दोन वेळा, दोन वेळा किचन ओट्यावर ठेवलं, परत दोन वेळा फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलं की पुन्हा त्याला ओलसरपणा येतो, आणि त्यामुळे पुन्हा ते सगळं स्वच्छ पुसून वगैरे घेतलं. लोणचं बनवायचं म्हटलं की त्याला पाणी अजिबात चालत नाही, कारण की मग ते बुरशी लागणं जास्त किंवा आठ ते पंधरा दिवसात ते खराब होणं मग असं होतं. आपण एवढं मसाला तेल वगैरे वापरणार आणि ते पटकन खराब झालं तर मग ते टाकून द्यायला उगाच नको, त्यामुळे मग पाणी वगैरे सगळं ते स्वच्छ कोरडं पुसून घेतलं आणि त्यानंतर मग ते लिंब जे आहेत ना कट करून घेतलेत. आणि लिंबाच्या बिया आहेत ना त्यासुद्धा काढायच्यात, म्हणजे ते क खाताना त्या बिया वगैरे लाग लागायला नको. लिंबाच्या चार फोडी केल्या आणि त्याच्यातल्या बियासुद्धा मी काढून घेतल्या. आणि मिरची तसं म्हटलं जरा जास्त प्रमाणात घेतली आहे, मला लिंब अजून मिक्स करायच्यात, त्यामुळे एक्स्ट्राचा मसाला मी बनवून म्हणजे त्याच्यात टाकणार आहे. आणि बाजारातून मग लिंब वगैरे आणून मग आणखीन त्यामध्ये टाकून देईल. आणि जी मिरची आपण वापरणार आहोत ना ती मिरचीसुद्धा अशी सडलेली नाही पाहिजे. बघा बऱ्याच वेळा आपण खूप दिवस असं मिरची फ्रीजमध्ये ठेवतो आणि त्याची देठं जी आहेत ना ती सडली जातात किंवा अशी एखादी मिरची त्यातली नासलेली असते, तर तशी मिरची किंवा तशा मिरच्या नाही घ्यायच्या, फ्रेशच मिरच्या पाहिजेत, ताज्या ताज्या अशा. घरच्या जर असतील तर खूपच मस्त, शेतातल्या आपल्या असतील तर, कारण की त्या कितीही दिवस आपल्या घरात राहिल्या ना तर ते खराब होत नाही आहेत. पण जे आपण मार्केटमधून भाजीपाला आणतो ना, मिरची आणतो ना, ती लगेच सडली जाते, तर तशी मिरची नको आहे आपल्याला, कारण की मग लोणचं आपलं पटकन असं खराब होईल. तर लोणचं बनवण्यासाठी ना लोणच्यासाठी मसाला आपल्याला बनवायचा, घरच्या घरी मसाला कसा बनवायचा सांगते. मोहरी दोन चमचे घेतलेले आहेत. पहिल्यांदा मी चांगली मोहरी भाजून घेतली, त्यानंतर धने भाजून घेतले एक चमचा आणि अर्धा चमचा मेथीदाणे टाकलेले आहेत, ते सुद्धा मी म्हणजे शेवटी अगदी टाकायचे आणि गरम करून ते बाजूला काढून लगेच घेतला. आणि त्याच गरम कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे, बघू शकता इथं दोन मोठ्या पळ्या अशा तेल टाकलेलं आहे. ते सुद्धा अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचे आपल्याला. आणि जे काही मसाले हे मी भाजलेले होते ना ते मिक्सरमधून जाडसर असं वाटून घ्यायचं. इकडे ते लिंबू आणि मिरची होतं ना जे फोडी करून आणि मिरच्या मी बारीक तीन भाग केलेले मिरचीचे, ते मी एका काचेच्या बाउलमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याला हळद मीठ लावून ठेवलं होतं, म्हणजे घेतलं होतं अगोदर, ती व्हिडिओ क्लिप मिस झाली. तर हळद मीठ लावून ठेवलं मी त्याला आधी पाच दहा मिनटं बाजूला. हे सगळं म्हणजे मसाला बारीक करेपर्यंत, तेल गरम करेपर्यंत ना ह्याला मी हळद मीठ वगैरे लावून ठेवलेलं होतं. त्यामध्ये तो आपला जे काही मोहरी आणि धने आणि मेथीदाण्याचा जो काही मसाला होता ना, पावडर होती ती ते टाकली, मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे कडकडीत गरम केलेलं तेल होतं ना ते पूर्ण थंड करून घेतलेलं आहे, अगदी गार म्हणतात ना त्या पद्धतीनं गार झालेलं हे तेल त्यामध्ये टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं आणि बघू शकता अशा पद्धतीने हे लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे.
असं दाखव की जरा जवळ, किती लांब शूटिंग करतो.
लिंबाला आणि मिरचीला ना हळद मीठ लावून ठेवायचं. आपण इकडे मसाला ज्यावेळेस तयार करतो ना तोपर्यंत एका बाजूला ना हळद मीठ लावून ठेवायचं, म्हणजे ते पण मॅरिनेट होते चांगले व्यवस्थित असं. तर आणि त्यानंतर तो मसालाही थंड झाल्यानंतर बारीक जाडसर असा करून करून घेतला आणि त्यामध्ये टाकला आणि तेल टाकलेलं आहे.
हा, लिंब कमी आहे, ती मध्ये लिंब जास्त होते तेव्हा करायला पाहिजे.
झालेलं आहे हे आपलं लिंबाचं लोणचं. त्यानंतर हा दुसरा दिवस होता. जसं म्हटलं व्हिडिओ क्लिप म्हणजे रोज थोड्या थोड्या घेतलेल्या होत्या. तर इकडे सात्विक दादांनी सकाळी म्हणजे लवकरच आमची जायची तयारी चालू झालेली, कुठं जायचं पुढे जाऊन सांगतेच. तर सात्विक दादांनी सकाळी उठून पहिली गाडी धुतलेली होती, आमोशा होती, सोमवार होता आणि मस्तपैकी त्याचं गाडी धुणं पुसणं वगैरे चालू होतं. पेट्रोल वगैरे टाकून आली आणली त्यांनी गाडी. आता बऱ्यापैकी सात्विक दादा पण गाडी हाणतो, शिकलेला आहे बऱ्यापैकी. बाहेर थोडंफार जाणं गावामध्ये, पेट्रोल भरणं गाडीमध्ये, काही थोडं साहित्य आणणं वगैरे सात्विक दादा बऱ्यापैकी काम करतो, आलेला आहे हाताखाली म्हणतात ना त्या पद्धतीनं.
तर चला इकडे आलेला होता आम्ही बाहेर फिरायला. जसं म्हटलं मुलांनासुद्धा ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत आणि साहेबांनासुद्धा कंपनीला यांच्या ना तीन ते चार दिवस सुट्ट्या होत्या. तर त्यामुळे असा विचार केला की म्हटलं चला बाहेर एक फेरफटका झालाच पाहिजे, घरात बसून बोर होणार आपल्याला. तर त्यामुळे तर ताईंना म्हणतात ना असं आपण खूप म्हणजे ते त्यांच्या कामामध्ये, आपण आपल्या कामामध्ये, मुलं त्यांच्या शाळेमध्ये आणि म्हणजे प्रत्येकाचं रुटीन हे सगळं बिझी असतं. पण ज्यावेळेस असं इतक्या सुट्ट्या अशा जोडून आलेल्या ना, मुलांना पण सुट्ट्या आणि यांना पण सुट्ट्या. आणि जसं आता तुम्ही बघता यूट्यूबमध्ये माझेसुद्धा व्हिडिओ डेली येत नाही आहेत, त्यामुळे मी पण थोडी फ्री होते. म्हणजे ह्यांना सुट्ट्या होत्या त्यामुळे मी फ्री होते. ज्याचे जे ते आपापल्या कामाला गेले की मग मी माझे व्हिडिओ बनवत असते. पण हे सगळे घरी घरी असतात, मग मला मग ते नाही का सगळे घरी असले की आपलं कामच कुठलं व्यवस्थित होत नाही, नीट होत नाही किंवा कामाकडं आपलं दुर्लक्ष होतं अशा पद्धतीने म्हणतात ना, तर त्या पद्धतीनं. तर चला म्हटलं आता बाहेर जाऊया. आणि एवढ्या दिवस झालं असं देहूमध्ये म्हणजे पुण्यामध्ये येऊनच, म्हणजे जसं लग्न झालं तसं पुण्यामध्ये आहेच, पण देहूमध्ये येऊनसुद्धा जवळपास सात आठ वर्ष झाली, पण भीमाशंकर कधी गेलो नव्हतं बाहेर फिरायला किंवा गेलोच नाही आहे. हे जाऊन आले होते एकदा दोनदा, पण मी नव्हतो, आम्ही फॅमिली नाही आम्ही कधी गेलेलो. तर त्यामुळे हे म्हटले चला मग आपण तिकडे जाऊयात, तुझा पण एवढं तू सोमवार वगैरे करतेस आणि सोमवती अमावस्या पण होती, तर चला जाऊया म्हटलं. दर्शन काय होणार नव्हतं, आम्हाला माहिती होतं, कधीही गेलं ना दर्शन तर होतच नाही. आणि आज तर सोमवार सोमवती अमावस्या की म्हटलं तर खूप गर्दी असणार आहे, जवळपास सात आठ तास तरी लागले असते दर्शन बारीने दर्शन करून घ्यायचं म्हटलं तर. त्यामुळे आम्ही बाहेरूनच मुखदर्शन घेतलं आणि जरा वेळ तिकडे म्हणजे मुखदर्शन जर घेतलं तरी देव आतला दिसतो आणि देवा देवाच्या मंदिराच्या आवारामध्ये गेलं की देवा म्हणजे देव भेटल्यासारखं होतं. तर चला म्हटलं आणि देवाला आल्यासारखं वाटत होतं. खूप भारी मस्त आहे इथं पाहण्यासारखं, गर्दी बघू शकता लाईन ना, तीन अशा लाईन होत्या आणि लांबपर्यंत रस्त्यापर्यंत खूप लांब अशा लाईन होत्या. आणि ही जी नंबर दिसतात आहे ना, ह्यांना जवळपास आता हे टायमिंग होतं बारा बारा वाज बारा वाजलेल्या होत्या, संध्याकाळी सहापर्यंत यांना नंबर येणार नव्हता, अशा पद्धतीनं ही लाईन होती.
थांबा कुठे? तेव्हा आमची राहायची इकडे नाही तर मग इथं राहणार तर आमच्यासोबत थांब. हाय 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 करा.
हाय हाय ताईनो, हाय ताईनो, आम्ही आलो भीमाशंकरला. आज आहे सोमवार, सोमवती अमावस्या आणि दिवस चांगला आहे, त्यामुळे म्हटलं चला फिरायला म्हणजे बाहेर, त्यांना पण सुट्टी होती तर त्यामुळे. आणि आता मुखदर्शन घेऊन निघणार आहे. तर गर्दी खूप आहे, लाईन खूप आहे, जवळपास पाच तास तर लागतील, पाच ते सहा तास सुद्धा लागू शकतात लाईनला, एवढी लाईन आहे.
चल चला.
तर त्यामुळे बाहेरून दर्शन घेऊन निघणार आहोत.
तर ताईनं इथे ना मुखदर्शन घ्यायला आलो. तिथे सुद्धा गर्दी म्हणजे लाईनच होती. तर लाईनने तिथे सुद्धा मुखदर्शन घेतलं. म्हणजे आता एवढी गर्दी, एवढं पर्यटन स्थळ आणि सुट्ट्या, आणि इकडं ना अभयारण्य आहे खूप मोठं. भीमाशंकरचं अभयारण्य जे आहे ना खूप मोठं आहे. त्याचबरोबर भीमाशंकर हे तीर्थक्षेत्र आहे. आता महादेव तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्यामुळे ना गर्दी नेहमी इतर वेळेस जरी आलं ना खूप गर्दी असते. आणि आज तर सोमवार सोमवती अमावस्या, सुट्ट्या सगळ्यांना, क्रिसमसच्या कंपन्यांना, सगळ्या ऑफिसला सगळ्यांना सुट्ट्या, त्यामुळे गर्दी भयानक होती. मग त्यामुळे मुखदर्शन घ्यायचं म्हटलं तर तिथेसुद्धा लाईन होती. तर तिथे पण आम्ही लाईनने दर्शन घेतलं. आणि जे काय हा नारळ वगैरे आणला होता, फुलं वगैरे जे काय आणलेलं, अगरबत्ती, ते सगळं वाहिलं इथे. आणि बघू शकता इथून आतमध्ये देव म्हणजे दिसला आम्हाला. तर त्यानंतर मग बाहेर आलोत आणि थोडेसे मग फोटो वगैरे इकडे काढले आम्ही. त्याचबरोबर प्रसाद वगैरे घेतला, मुलांना काही खेळणी वगैरे घेतली. बराचसा वेळ गेला इथे पण. आणि त्यानंतर मग आमचा परतीचा प्रवास, थोडेसे रील वगैरे बनवले. यांना रील बनवायला आवडतात, तर ह्यांच्यासोबत व्हिडिओ काढले. त्याचबरोबर बराचसा वेळ इथंसुद्धा म्हणजे एक तास गेला ताईंनो. तर हे बघू शकता एवढं मोठं असं जंगल, खूप छान मस्त वाटत होतं. आणि इकडं माकड वगैरे आहेत ना, माकडांची पण भीती वाटत होती. <laughs> मध्येच आम्ही थांबलो होतो एका ठिकाणी आणि सगळी अशी माकडं आमच्या जवळ आली, खूप भिले, मी तर खूप घाबरते. आणि त्यानंतर हा रस्ता म्हणजे बघू शकताय सगळं असं वातावरण. टू व्हीलर फक्त ताईनो मंदिरापर्यंत जाते. फोर व्हीलर मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर लावावी लागते आणि तिथून पुढं मग फोर व्हीलरमधल्या माणसांना चालत जावं लागतं दोन किलोमीटर. पण टू व्हीलर असेल ना, म्हणजे आपल्या आता बारकी गाडी आम्ही बघ बघित बघताय तुम्ही, तर ती गाडी ना अगदी मंदिरापर्यंत, मंदिराच्या पायरीपर्यंत ती गाडी जाते. तिथं गाडी पार्किंग केली आणि मंदिरात म्हणजे दर्शनबारीला आम्ही दर्शन म्हणजे घेतलं तिथं आतमध्ये. तर अशा पद्धतीने मात्र मोठ्या गाड्यांना दोन किलोमीटर पाठीमागेच गाड्या लावाव्या लागतात आणि तिथून पुढे चालत जावं लागतं, अशा पद्धतीनं आहे. तर असं वातावरण इथलं मात्र खूप मस्त. यापेक्षा ना पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात यायला खूप भारी आहे बरं का ताईंनो. हे एकदा पावसाळ्यातच आलेले होते, मस्त वाटत वाटतं म्हणजे पावसाळ्यात यायला, कारण की निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळे ना पावसाळ्यात यायला भारी वाटतं. तुम्ही इथं बघू शकता कशा पद्धतीने हा म्हणजे म्हणजे एरिया आहे, परिसर आहे, तर भारी आहे. तुम्ही म्हणजे आसपास जर इथं पुण्यामध्ये राहणारे कोणी असतील ना मला पाहणारे, आणि जे अजून कोणी भीमाशंकरला गेलेलं नाही आहे, तर त्यांनी आवर्जून जावं, खूप पाहण्यासारखं मस्त आहे. फॅमिली वन डे ट्रिप तुम्ही म्हणू शकता अशा पद्धतीनं. टू व्हीलरवर जरी गेलं ना तरीसुद्धा तुम्ही अडीच ते तीन तासाचा प्रवासाम प्रवास आहे हा. आणि तिथं तुम्हाला म्हणजे आपल्याला किती वेळ द्यायचा त्यानुसार.
तर अशा पद्धतीनं ही आमची वन डे ट्रिप झाली होती, फॅमिली टाईम म्हणतात ना तर तो. तर चला मुलांना थोडंसं खायला प्यायला घातलं, आम्ही पण थोडा नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर निघालेलो आहोत. सात्विक बरोबर थोडंसं मज्जा मस्ती वगैरे केली, तुम्ही बघताय आता इथे. तर चला असो, अशा पद्धतीने थोडंसं फ्री राहिलं ना तर मग छान वाटतं, नाही तर मग काम सारखं सतत म्हणतात ना ट्रेस ताणतणाव की म्हटलं की मग खूप हे होऊन जातं आपलं, तर त्यामुळे. तर चला इकडे त्यानंतर आता येणं म्हणजे अगदी घराजवळच आलो होतो आम्ही. तर तिथे मग आता नाश्ता वगैरे, आता घरी जाऊन स्वयंपाक करण्याची माझी तर कॅपॅसिटी नव्हती, त्यामुळे मग नाश्ता वगैरे म्हटलं, म्हणजे नाश्ता नाही जेवणच होतं. आणि सगळ्यांना हॉटेलमधल्या जेवणापेक्षा ना मिसळ खायला खूप आवडते, तर त्यामुळे मग आम्ही मिसळच घेतली आणि मिसळच खाल्ली. सकाळी आम्ही जाताना जेवण केलेलं होतं बाहेर, म्हणजे सकाळपासून आम्ही बाहेरच होतो, जेवण चहा नाश्ता जे काय सगळं बाहेरच होतं. आज पूर्ण दिवस बाहेर फिरलो. तर असं ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.